आंतरराष्ट्रीय पातळीवर जागतिक आर्थिक युद्धजन्य परिस्थितीमुळे, त्याच पद्धतीने सेंट्रल बँकच्या व्याजदर कमी झाल्यामुळे सोन्याच्या भावात सातत्याने वाढ होत असताना आपण पाहत आहोत. गेल्या नऊ महिन्यांपासून सोन्याच्या दरात या ठिकाणी जवळपास पस्तीस ते अडतीस हजाराच्या सोन्याचा दर हा वाढलेला आहे. आपण पाहू शकतो, आज आपण आहोत जळगावच्या सराफ बाजारात. आजचा सोन्याचा भाव जी एस टी जर पकडला तर आपण एक लाख एकोणावीस हजार पाचशे इथपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे ग्राहक संभ्रमा संभ्रमात असल्याचं पाहायला मिळत आहे. ग्राहकाच्या सोन्याच्या भावात व चांदीच्या भावात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहक वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. आपल्यासोबत काही ग्राहक जुळलेले आहेत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काही काय सांगणार, सोन्याचा भाव जर आज बघितला तर एकोणावीस हजार एक लाख एकोणावीस हजार पाचशे पर्यंत पोहोचलेला आहे. आपण सोनं खरेदी करायला आलात, आपलं काय मत आहे?
सोन्याचे भाव आपल्याला सातत्याने वाढतातच आहे. अपेक्षा आहे की कमी होतील.
आज तुम्ही सोनं खरेदी करायला आला आहात. सोनं खरेदी करत असताना काटकसर कॉम्प्रोमाइज करावी लागते,
हो, नक्की.
काय वाटतं?
काटकसर तर करावीच लागते. सोन्याचे दागिने सातत्याने भाव वाढत असल्यामुळे सोनं आता थोडंसं कमी म्हणजे ग्रॅम घेण्याचे हे आलेले आहे, आता कमी वजनावरचे घेतो दागिने.
आगामी काळात दसरा दिवाळी आलेली आहे. दसरा दिवाळीला सोनं खरेदी करणं खूप महत्त्वपूर्ण मानलं जात आहे, पण एकीकडे बघितलं तर सोन्याचे भाव पण वाढत आहेत. कसं आहे,
हो, ते सांगितलं ना मी, थोडं आपण कमी कमी घेऊ, जेवढं जाणार जास्त घेणार होतो त्याच्यापेक्षा कमी घेऊ, तिथे काटकसर करावी लागेल आपल्याला.
काय वाटतंय, भाव कमी झाले पाहिजे? काय अपेक्षा काय सरकारकडनं?
हा, भाव भाव करा कमी झालेच पाहिजे.
ते काय सांगणार, सोन्याच्या भावात सातत्याने वाढ होत आहेत. आज तुम्ही सोनं खरेदी करायला आला आहात, काय वाटतंय?
जर आजचा भाव बघितला तर सोन्याचा भाव एक लाख एकोणावीस हजार आहे, तर तो सामान्य लोकांना परवडणारा नाही. तर त्याच्यामुळे ते काटकसर करूनही या भावात सोनं खरेदी करू शकत नाही. बट ॲज अ इन्व्हेस्टर, ज्यांना जे इन्व्हेस्ट करू इच्छितात त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, बट सर्वसामान्यांना हे नाही शक्य. तर कुठेतरी वाटतं की भाव थोडे कमी व्हावे. बस.
काय नाव आपलं?
मोनाली राणे.
आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. सोने व चांदीचे भाव हे आकाशाला टेकत आहेत आणि कुठंतरी आगामी काळात दसरा दिवाळी आहे, त्यावेळेस सोनं खरेदी करणं फार खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं, पण सोन्याचे भाव हे कमी झाले पाहिजे अशी असे मत ग्राहकांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. सोने तज्ज्ञ जे आहेत आकाश भंगाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूया. या सोन्याच्या दरामध्ये वाढ होण्याची, आगामी काळात वाढ होण्याची शक्यता आहे का हे आपण आपण बोलूया. दादा, काय सांगणार, आज सोन्याचा भाव हा एक लाख एकोणीस हजार पाचशे पर्यंत पोहोचलेला आहे. आगामी काळात सोन्याचे भाव वाढतील आणि सातत्याने सोन्याचे भाव जे वाढत आहेत याची मागची कारणं काय आहेत?
आता सोन्याचा भाव आपण बघितला, जेव्हापासून ऐंशी हजार रुपये सोन्याचा भाव होता मागच्या दिवाळीत, आता या दिवाळीत जवळजवळ एक लाख वीस हजारापर्यंत सोन्याचा भाव जायची शक्यता आहे. भाव वाढायचे मुख्य कारण जे जिओपॉलिटिकल टेन्शन जे सुरू आहे, त्याच्यामुळे सोन्याला एक सेफ हेवन एक सेफ डिमांड म्हणून सोन्याला आलेली आहे. बाकी मार्केट्स अनस्टेबल आहे इन्व्हेस्टमेंटसाठी, म्हणून सगळी इन्व्हेस्टमेंट ही ही सोन्यामध्ये होते. आणि recently U S U S पॉलिटिक्समध्ये जे जे सुरू आहे त्याचाही हा परिणाम आहे. डॉलरचे भावही सातत्याने वाढत आहे आणि सोबतच सेंट्रल बँकची गोल्ड बाईंग, कंट्रीज जे आहे आपले गोल्ड रिझर्व वाढवते, तर सातत्याने गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट वा वाढल्यामुळे सोन्याचे भाव एवढ्या शॉर्ट टर्ममध्ये वाढलेले आहे.
आगामी काळात अजून सोन्याचे भाव वाढण्याचे चान्सेस आहेत?
आता येणाऱ्या ऑक्टोबर च्या मीटिंग, ऑक्टोबर आणि डिसेंबरला जे फेडरल रिझर्वची मीटिंग आहे त्यात इंटरेस्ट रेट अजून कमी व्हायची शक्यता आहे. ऑफकोर्स ते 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 जर झालं तर सोन्याचे भाव अजून वाढतील. आणि जे येणारे जे टार्गेट्स आहे सेंट्रल बँकचे गोल्ड बाईंगचे ते भरपूर जास्त टार्गेट्स आहे, त्याच्यामुळे ऑफकोर्स सोन्याचे भाव अजून वाढायची शक्यता आहे.
जसं की आपण बघितलं, सोने तज्ज्ञ जे आकाश भांगळे यांनी सांगितल्याप्रमाणे आगामी काळात सोन्याचे भाव अजून वाढण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. Sumit Deshmukh, Tarun Bharat live, Jalgaon.